नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेचा रिव्ह्यू मी इथे सादर करत आहे. तर आजचा महा एपिसोड आहे. तर या महा एपिसोडचा पहिला भाग मी चॅनलवर अपलोड केला आहे, तो नक्की पहा. दुसऱ्या भागामध्ये इथे सगळेजणच पार्थला कसं वाटणार, बरं वाटणार का या काळजीत असतात. तेवढ्यातच डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात, तर सांगतात त्यांची तब्येत व्यवस्थित आहे. आता मानिनीला, नंदिनीला, इतर सगळ्यांनाच हे ऐकून खूप बरं वाटतं. आता इथे डॉक्टर म्हणतात त्यांची तब्येत बरी आहे, पण त्यांच्या छातीला मुकामार लागल्यामुळे श्वास घेण्यासाठी त्रास होत आहे, म्हणूनच ICU मध्ये त्यांना आम्ही शिफ्ट केलं आहे. आता मानिनी म्हणते, डॉक्टर आम्ही पेशंटला भेटू शकतो का? त्यानंतर डॉक्टर म्हणतात हो हो तुम्ही भेटू शकता, पण पेशंटला जास्त त्रास होईल असं काही करू नका. आता असं सांगितल्यानंतर डॉक्टर म्हणतात तुमच्यापैकी कोणीतरी माझ्यासोबत चला. त्यानंतर आता जीवा आणि मिथुन काका डॉक्टरांसोबत जातात. आता काव्या पार्थकडे निघालेली असते, तेवढ्यातच मानिनी गप करून तिच्या हाताला धरते आणि थोडी रडतच म्हणते, तू पार्थजवळ जायचं नाहीस, हे पुन्हा तुझ्यामुळेच झालं आहे. आता मानिनी अशी चिडलेलीच असते, तेवढ्यातच नर्स तेथे येतात आणि म्हणतात तुमच्यापैकी काव्या कोण आहे? तेवढ्यातच काव्या छातीवर हात ठेवते आणि मी आहे असं दर्शवते. आता त्या नर्स म्हणतात तुम्ही भेटा पेशंटला, कारण पेशंट शुद्धीवर आल्यापासून तुमचंच नाव घेत आहे. आता असं ऐकल्यानंतर काव्या धावतच पार्थकडे जाते, पाठीमागून मानिनी देखील जाते. आता विक्रम नंदिनी म्हटल्यानंतर नंदिनी म्हणते तुम्ही जा, तिथे गर्दी नको असं म्हटल्यानंतर विक्रम, मानिनी आणि काव्या पार्थजवळ ICU मध्ये जातात. आता इथे मानिनी पार्थला अशा अवस्थेत पाहून रडायला लागते आणि त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणते तू बरा आहेस ना आता? आता पार्थ म्हणतो हो मी छान आहे, 2 दिवसात टणटणीत बरा होईल. आता पार्थ म्हणतो मी परत येईन तुला त्रास देण्यासाठी. आता मानिनी म्हणते हो बाबा हो दे, तुला पाहिजे तेवढा त्रास दे, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. आता मानिनी रडतच म्हणते अरे पार्थ, हे सगळं जेव्हा मला कळालं त्यावेळेला असं वाटलं कोणीतरी माझं काळीजच काढून घेतलंय. आता मानिनी खूपच रडत असते, म्हणून विक्रम मानिनीला म्हणतात मानिनी तू अशी रडू नकोस, नाहीतर तुझ्या रडण्याने त्याला त्रास होईल. मानिनी म्हणते नाही नाही मी रडत नाही, सॉरी हं. आता मानिनी पार्थला म्हणते काय रे पार्थ, जरा सुद्धा स्वतःचा विचार केला नाहीस का? तू सरळ आगीत उडी घेतलीस. त्यावेळेला पार्थ म्हणतो अगं तुझ्या सुनेला वाचवण्यासाठीच मी आगीत उडी घेतली, तुला अभिमान वाटला पाहिजे ना माझा. त्यावेळेला मानिनी पुन्हा पार्थच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते हो रे हो, मला तुझा अभिमान वाटतोय. आता विक्रम म्हणतात हो रे पार्थ, तू बरोबरच केलं आहेस आणि आता तू जास्त बोलू नकोस, तू आराम कर. आता विक्रम म्हणतात आम्ही डॉक्टरांना भेटतो, चल मानिनी. आता मानिनी तिथून उठायलाच तयार नसते. आता विक्रम म्हणतात चल मानिनी आपण बाहेर जाऊया, पार्थ तू काव्याशी बोल. आता मानिनी काही बाहेर जायला तयारच नसते. आता विक्रम हळूच म्हणतात अगं मानिनी, शुद्धीवर आल्यापासून पार्थ काव्याचंच नाव घेत आहे, चल बाहेर, त्या दोघांना बोलू दे. आता हे दोघे बाहेर गेल्यानंतर काव्या पार्थकडे पाहत असते आणि ती रडायला लागते आणि म्हणते, देशमुख हे सगळं माझ्यामुळेच झालं ना, दुखत असेल ना तुम्हाला, खूप खूप त्रास होतोय का, असं काव्या पार्थला विचारल्यानंतर पार्थ म्हणतो, तुम्ही नेहमीसारखं माझ्यावर फिसकारत नाही म्हणून मला त्रास होत आहे. आता हे ऐकल्यानंतर काव्या म्हणते, उगीच काहीतरी बडबड करू नका, शांत बसा आणि तुम्हाला झोप आली तर शांत झोपी जा. आता पार्थ म्हणतो, हा मी जर झोपलो तर पुन्हा तुम्हाला त्रास होईल. काव्या म्हणते म्हणजे? त्यावेळेला पार्थ म्हणतो, अहो माझ्या घोरण्याचा तुम्हाला त्रास होईल. त्यावेळेला काव्या म्हणते, होऊ दे, मला त्रास होऊ दे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घोरा, तेवढं सगळं मी सहन करेन. आणि हो, इथल्या डॉक्टरांबरोबर नर्स बरोबर उगीचच बोलत बसू नका, छान विश्रांती घ्या, नाहीतर ही मांजर नुसती फिसकारणार नाही तर तुमच्या अंगावरच येईल, झोपा शांत. असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो, आता मला शांत सुखाने झोप येईल. आता हे दोघे बोलतच असतात, तेवढ्यातच नंदिनी, जीवा आणि मिथुन काका देखील तेथे येतात. आता पार्थला असं पाहून जीवा म्हणतो, बडे भैया हे सगळं काय आहे? त्यानंतर पार्थ म्हणतो, प्रेम. आपल्या माणसाला त्रास होत असेल तर आपण काय गप्प बसतो का? आता नंदिनी थोडीशी रडत म्हणते, पार्थ हो काय वागताय तुम्ही, माझी बहीण आगीत अडकले म्हटल्यानंतर मलाही सांगायचं ना, मी देखील आलो असतो तिला वाचवायला. आता पार्थ म्हणतो, बापरे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला वाचवण्यासाठी मग जीवाला यावं लागलं असतं. आता पार्थ असा विनोद करत आहे पाहून मिथुन काका म्हणतात, हो ना, म्हणजे सगळी फॅमिली आगीतच गेली असती. आता मिथुन काका थोडीशी पार्थची गंमत करतात आणि म्हणतात, बरं पार्थ तुला आजपासून कोणत्या नावाने बोलवायचं? पार्थ म्हणायचं की ड्रॅगन म्हणायचं, म्हणजे आग पिऊन बाहेर आलास ना तू. आता असं म्हटल्यानंतर पार्थला थोडासा ठसका लागतो. जीवा म्हणतो, अरे काय होतंय तुला, त्रास होत आहे का? दादा तू शांत झोप, असं जीवा पार्थला म्हणतो. आणि काका काय चाललं आहे, थोडं शांत बस, त्याला शांत झोपू दे, चला आपण सगळेच बाहेर जाऊया, तो विश्रांती घेऊ दे. आता सगळे बाहेर जातच असतात, तेवढ्यात नंदिनी पार्थला म्हणते, पार्थ मी काय म्हणते, तुमच्या परमिशनने आम्ही तुमच्या बायकोला आमच्यासोबत बाहेर घेऊन जाऊ का, तिला सुद्धा थोडी आरामाची गरज आहे. त्यानंतर काव्या म्हणते, नाही नाही मी बाहेर येणार नाही, मी यांच्याजवळच थांबणार आहे. आता नंदिनी म्हणते, अगं असं काय करते, चल ना. त्यावेळेला पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही जा. आता मिथुन काका म्हणतात, बरं तुम्ही दोघी जा, आपण दोघे इथे थांबूया. आता मिथुन काका म्हणतात, खास ठेवणीतले विनोद मी पार्थला सांगणार आहे आणि अशा कंडिशनमध्ये सुद्धा माझे विनोद ऐकून पार्थ खाड करून बेडवरच उभा राहील. आता मिथुन काका परत काव्याला म्हणतात, तुम्ही निघा इथून. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही नाही मी नाही इथून जाणार, मी थांबणारच आहे इथे. नंदिनी म्हणते, अगं काव्या असं काय करत आहेस? आता यांचं बोलणं असं चाललेलंच असतं, तेवढ्यातच मानिनी तेथे येते. आता मानिनी म्हणते, काव्या ऐक जरा, आपण सगळेच घरी जाऊया आणि पार्थसाठी खिचडी करूया, तू वाटल्यास ती खिचडी घेऊन परत ये पार्थला भेटायला. आता नंदिनी म्हणते चालेल चल काव्या आपण जाऊया. आता पार्थ देखील डोळ्याने काव्याला जाण्यासाठी खुणावतो. आता काव्या जाण्यासाठी तयार होते, तेवढ्यातच नर्स तिथे येतात आणि पार्थचं सामान काव्याकडे देतात. अजून पार्थला थोडा थोडा त्रास होतच असतो. आता इकडे घरी किचनमध्ये मानिनी काहीतरी करत असते, म्हणजेच पार्थला देण्यासाठी खिचडी बनवत असते. आता काव्या आवरून फ्रेश होऊन घाईघाईने किचनमध्ये येते. पाहते तर काय मानिनीने खिचडी करून ठेवलेली असते. काव्या म्हणते अहो काकू तुम्ही खिचडी केली सुद्धा, तुम्ही म्हणाला होतात ना आपण दोघी बनवूया आणि तुम्हीच म्हणाला होतात ती खिचडी घेऊन तू जा हॉस्पिटलला म्हणून. आता मानिनी म्हणते नाही नाही झाले आता खिचडी करून आणि हॉस्पिटलला तू नको जाऊस, विक्रम आहे ते जातील. आता या मानिनीचं बोलणं ऐकून काव्या परत म्हणते नाही नाही हो मानिनी काकू मला जाऊ दे हॉस्पिटलला, मी जर नाही गेलो तर पार्थना खूप वाईट वाटेल. आता मानिनी पुन्हा रागराग करायला सुरू करते. ती काव्याला म्हणते अगं जेव्हा कळेल तुझं खरं रूप काय आहे तेव्हा त्याला किती त्रास होईल याचा विचार करत नाहीस का तू? आता हे ऐकून काव्या म्हणते एका विचित्र बोहल्यात सापडलो आहोत आपण, मी खरं बोलत आहे ते पटतच नाही तुम्हाला आणि मी खरं बोलत आहे याचा पुरावा आत्ता माझ्याकडे नाहीये, पण तुम्ही अशी जबरदस्ती माझ्यावर नाही करू शकत, मला तुम्ही नाही अडवू शकत, नाहीतर मी विक्रम काका आल्यानंतर त्यांच्याशी बोलीन. असं म्हटल्यानंतर मानिनी खूपच चिडते आणि म्हणते अच्छा म्हणजे विक्रमकडे तुला माझी तक्रार करायची आहे का? आता काव्या म्हणते अहो काकू मी असं कुठं म्हणाले. त्यावेळेला मानिनी खूपच चिडलेली असते. ती म्हणते हे बघ तुला तक्रार करायचीच आहे तर कर ना, चल मी तर म्हणते आपण दोघी देखील तक्रार करूया, आपण दोघी बोलूया, चल आपण विक्रमला सांगूया तू काय वागली आहेस मी काय वागलो आहे सगळं सांगूया. असं म्हणतच मानिनी काव्याच्या हाताला धरते आणि हॉलमध्ये खेचत आणते. आता काव्या म्हणत असते काकू मी तुम्हाला असं काही बोललोच नाही, काकू माझं ऐकून घ्या ना. पण मानिनी काहीच ऐकून घेत नाही. काव्याला दरा दरा हॉलमध्ये वडत आणते आणि म्हणत असते सांग तुला काय सांगायचंय ते सांग, असं काय करताय काकू तुम्ही, असं मानिनीला म्हणत असते. पण आता या दोघींचा दंगा ऐकून विक्रम तेथे येतात आणि म्हणतात एक एक मिनिट काय झालंय, का दंगा करताय? आता काव्या म्हणते काका पार्थसाठी डबा घेऊन हॉस्पिटलला मी गेले तर चालेल का? त्यावेळेला विक्रम म्हणतात अगं चालेल का म्हणजे काय, तूच जायचं आहे. आता मानिनी थोडी रागानच म्हणते नाही नाही काव्या अजिबात हॉस्पिटलला जाणार नाही, डबा घेऊन तुम्ही जाणार आहात आणि तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर तसं सांगा, मी स्वतः डबा घेऊन जाईन पण काव्या हॉस्पिटलला जाणार नाही. आता काव्या काकू असं म्हणत असते पण ती काही ऐकूनच घेत नाही. आता विक्रम म्हणतात मानिनी मानिनी तू शांत हो थोडी. आता हे सगळं चाललेलं असताना वसू आत्या नंदिनी सगळेच तेथे येतात. हे बघ मानिनी, पार्थची अवस्था पाहून तू थोडी हायपर झाली आहेस आम्हाला माहीत आहे, पण त्या सगळ्याचा राग तू काव्यावर का काढत आहेस, एवढं काय केलंय तिने, असं विक्रम मानिनीला विचारताच आता रम्या तिथे येते. रम्या देवी आईच्या मंदिरात गेलेली असते आणि तेथूनच आलेली असते. मामा मामी तुम्ही आलात, पार्थ कसा आहे असं ती विचारते. आता रम्या म्हणते बराच असणार आहे तो, आता ती म्हणते, हे बघ मामी, मी देवी आईच्या मंदिरात गेले होते. आता रम्या म्हणते, बराच असणार आहे तो.
ते
हे बघ मामी, मी देवी आईच्या मंदिरात गेले होते, पार्थसाठी प्रार्थना केली, तुम्ही देखील सगळ्यांनी प्रसाद घ्या असं म्हणते आणि सगळ्यांना हातातील प्रसाद वाटते. आता प्रसाद वाटतच रम्या म्हणते, आपल्या पार्थला काही सुद्धा होणार नाही. मानिनी देखील तो प्रसाद आनंदाने घेते.
ते
आता रम्या म्हणते, मी देवाला प्रार्थना केली आहे आणि उद्या सकाळी 6 वाजता पार्थसाठी अभिषेक ठेवला आहे, मी स्वतः जाणार आहे तिकडे. आता रम्या वसुआत्यांना देखील प्रसाद देते आणि म्हणते, आई तू देखील प्रसाद घे, सगळं काही ठीक होईल. आता रम्याचं हे वागणं पाहून नंदिनीला थोडासा राग आलेला असतो, पण मानिनीला हे योग्य वाटत असतं. आता रम्या म्हणते, मामी आपण महारौद्र देखील करून घेऊया का ग? त्यावेळेला मानिनी मानेनेच हो हो असं म्हणते. मामी तुझे ते गुरुजी आहे ते उद्या येतील ना ग पूजेला? त्यावेळेला मानिनी मानेनेच हो हो असं म्हणते. आता रम्या खूपच हायपर झालेली असते. ते पाहून वसुआत्या म्हणतात, ए ए रम्या थोडीशी शांत हो. आता त्या रम्याला म्हणतात, अगं तू जे करत आहेस ना ते तर लग्नाच्या बायकोने करायचं असतं, पण ठीक आहे, तुला जे योग्य वाटेल ते तू कर आणि तुझ्या या प्रार्थनेमुळे आपला पार्थ बरा होऊन घरी येऊ दे. आता पाठीमागे मान मिरवते आणि विक्रमला म्हणते, विक्रम मानिनी म्हणत आहे ते बरोबरच आहे ना, एकीमुळे आपला पार्थ मरणाच्या दारात आहे आणि एकीमुळे तो सुखरूप घरी येणार आहे. आता वसुआत्यांचं हे बोलणं ऐकून विक्रम चिडतात आणि म्हणतात, तू असं मधीच काहीही बोलू नकोस आणि मला तुझं काही ऐकूनच घ्यायचं नाही. आता मानिनी म्हणते, बरोबरच आहे, त्या काय चुकीचं बोलत आहेत, आज हिच्यामुळेच म्हणजे काव्यामुळे आज आपला पार्थ मरणाच्या दारात आहे, हे काही चुकीचं आहे का? हे ऐकून काव्याला धक्काच बसलेला असतो. नंदिनी देखील मानिनीकडे थोडीशी आश्चर्यानेच पाहत असते. आता मानिनी काव्याकडे पाहून रागाने म्हणते, काय तर म्हणे ते घड्याळ आतमध्ये विसरलं होतं, जे घड्याळ तेच की रागाने तिने फोडलं होतं आणि दुसरं घड्याळ घेण्यासाठी हिने आगीत उडी मारली. हे ऐकून काव्या काकू असं म्हणत असते, म्हणजे तिला खूपच आश्चर्य वाटत असतं.
आता
आता नंदिनी मानिनीच्या पुढे येते आणि म्हणते, आई तुम्ही असं काय बोलत आहात, या सगळ्यामध्ये काव्याचा काय दोष आहे आणि काव्याला जे काही करायचं आहे ते काव्या करेल ना. अहो आगीतून वाचून ती आत्ताच घरी आली आहे. हे बघा, एक आई म्हणून तुमची अवस्था मी समजू शकते, पण तुम्ही म्हणून काव्याला दोष लावू नका. आता परत नंदिनी काव्याजवळ येते आणि म्हणते, पहा ना ती किती दमली आहे, तरी सुद्धा ती पार्थना भेटायला हॉस्पिटलला जाणार आहे आणि हे तिचं वागणं पार्थबद्दलची काळजीच आहे असं वाटत नाही का तुम्हाला? त्यावेळेला विक्रम म्हणतात, हो बरोबरच आहे. आता विक्रम मानिनीला थोडं रागानेच म्हणतात, आणि काय ग मरणाच्या दारात मरणाच्या दारात सारखं म्हणताय, पार्थ आता बरा आहे, तो व्यवस्थित होऊन घरी येणार आहे. तोपर्यंत इकडे हॉस्पिटलमधील पार्थचा सीन दाखवला आहे. पार्थला श्वास लागत असतो, त्याला श्वास घेण्यासाठी खूपच त्रास होत असतो. आता वसुआत्या म्हणतात, विक्रम तू काही होणार नाही असं कसं म्हणतोस बरं? हा ठीक आहे, तुला माझ्याशी बोलायला आवडत नाही, पण तुला माझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही माहीत आहे मला, पण मी काय बोलत आहे ते तू नीट ऐक. आपली आई काय म्हणायची तुला आठवतंय का?
बघ, आपली आई म्हणायची आपल्या देशमुखांच्या पुरुषांना आगीपासून धोका आहे, त्यांच्या पत्रिकेमध्येच असं लिहिलेलं आहे, आठवतंय का तुला? त्यावेळेला विक्रम देखील ते आठवायला लागतो. आता हे ऐकून काव्या खूपच घाबरलेली असते. अरे विक्रम, आगीमुळेच आपले बाबा गेले आणि तुला आठवतंय का, तुला सुद्धा आगीपासूनच धोका झाला होता. अरे आगीमुळेच आपल्या जीवाच्या जीवावर बेतलं होतं आणि आता पार्थ, आता पुन्हा हॉस्पिटलमधला सीन दाखवला आहे. पार्थ थोडा सिरियस झालेला असतो आणि डॉक्टर घाई करतात, ICU मध्ये शिफ्ट करत असतात आणि पार्थला ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करत असतात. आता इकडे ती रम्या काव्याच्या अंगावरच जाते आणि म्हणते, माझ्या पार्थला जर काही झालं ना, बापरे. ही रम्या तर काव्याच्या हाताला जोराने धरते आणि सोडायलाच तयार नसते. विक्रम आणि नंदिनी जोर जोराने ताकद लावून त्या रम्याला काव्यापासून बाजूला करतात. आता रम्या म्हणते, हे बघ काव्या, पार्थ बरा व्हावा म्हणून मी देवाकडे प्रार्थना करत आहे, पण तुला माझ्यापासून वाचायचं असेल ना तर तू देवाला प्रार्थना कर, असं म्हणून पुन्हा रम्या काव्याच्या अंगावर येते. आता मात्र नंदिनी शांत बसत नाही, जोराने त्या काव्याला आता मात्र नंदिनी शांत बसत नाही, जोराने त्या रम्याला धक्का लावूनच बाजूला करते आणि म्हणते, हे बघ, तू पार्थसाठी जे काही करत आहेस त्यामुळे काव्याला बोलण्याचं लायसन्स तुला मिळालं आहे असं समजू नकोस अजिबात. आता नंदिनी मानिनीच्या समोर येते आणि हात जोडते म्हणते, आई मी तुमच्या समोर हात जोडते, कृपया तुम्ही काव्याला सुद्धा समजावून घ्या ना थोडं, तिचा काहीच दोष नाहीये या सगळ्यात, तिची थोडी जरी चूक असती ना तर सगळ्यांना सॉरी म्हणायला सांगितलं असतं मी तिला, पण तिचा काहीच दोष नसताना तिला दोष लावलेलं मला नाही आवडणार आई, असं म्हणून नंदिनी काव्याकडे जाते. तेवढ्यातच आता मानिनी म्हणते, देवा कठीण आहे बाबा, ही मुलगी जोपर्यंत पार्थच्या आयुष्यात आहे तोपर्यंत त्याच्या आयुष्यात काही ना काहीतरी वाईट घडतच राहणार आहे. आता हे ऐकून काव्याचा धीरच सुटलेला असतो. ती रडत रडतच म्हणते, नाही नाही, पार्थना काहीच होणार नाही, नाही पार्थना काहीच होणार नाही. आता इकडे हॉस्पिटलमध्ये पार्थला ऑक्सिजन लावलेला असतं, ट्रीटमेंट सुरू केलेली असते.
आणि
आता पार्थ सिरियसच असतो. आता इकडे काव्याचं बोलणं ऐकून मानिनी म्हणते, अगं काही होणार नाही म्हणे, अगं जे झालं आहे ते तुझ्यामुळं झालं आहे, ते मान्य तर कर अगोदर. आता हे ऐकून विक्रम म्हणतात, बास बास मानिनी, अति होतंय तुझं, अगं का दोष देतेस तिला, तू का सारखं बोलतेस आणि कसं बोलतेस तिच्याशी, मी आल्यापासून बघतोय तू व्यवस्थित बोलतच नाहीस तिच्याशी आणि तिच्याशी असं बोलण्याची वेळच नाहीये ही, अगं बघ तिची काय अवस्था झाली आहे. आणि काव्याच्या हातून ज्यावेळेला ते घड्याळ फुटलं त्यावेळेला ती तक्रार घेऊन तू माझ्याकडे आली होतीस ना, आणि आता ते घड्याळ वाचवण्यासाठी तिने आगीत उडी घेतली तरी सुद्धा तू तिला बोलत आहेस. आणि काय ग मानिनी, तू कधीपासून अशी दुतोंडी वागायला लागलीस? आता नंदिनी म्हणते, आई तुम्ही असं वागू नका, काव्याला आपल्या आधाराची आणि प्रेमाची आता खूप गरज आहे. अहो आई, आगीमध्ये ती सुद्धा चक्कर येऊन पडली होती आणि नर्स तिचं चेकअप करत होत्या, पण पार्थच्या काळजीमुळे तिने ते चेकअप सुद्धा करून घेतलं नाही. आणि आई, याआधी तुमचं बोलणं मला कधीच खटकलं नाही, पण आज तुम्ही वसुआत्यांसारखंच काव्याला दोष लावत आहात, हे ऐकून तुमचं बोलणं पटत नाही मला. आता हे ऐकून वसवत्या पुढे येतात आणि म्हणतात, झालं, आलं का माझं नाव मधी? अगं तू आणि तुझी बहीण माझ्या भाच्यांच्या जीवावर उठले आहात. एकतर तुम्हा दोघींना तुमचे नवरे सांभाळण्याची अक्कल नाही आणि तू मानिनीला बोलतेस. आता वसुआत्या मानिनीजवळ येतात आणि म्हणतात, तिचं आईचं काळीज आहे, तिला त्रास होणारच ना. आणि काय ग नंदिनी, जीवाला आगीपासून धोका आहे, तुला सांगितलंच होतं ना, मग तू का काळजी घेतली नाहीस जीवाची? आता वसुआत्या काव्याकडे हात करतच म्हणतात, आणि ही ही तर स्वतः आगीतून बाहेर आली आणि पार्थला आगीत ढकलून दिलं. आणि आजचा भाग इथेच संपवला आहे. आता पुढील भागामध्ये नंदिनीला जीवांचा फोन आलेला असतो. आता नंदिनी स्पीकरवर फोन टाकते. आता जीवा फोनवर म्हणत असतो, पार्थ दादा कोमात गेला आहे. हे ऐकून मानिनीला चक्करच येते, ती गप करून खालीच बसते. आता विक्रम तिला आधार देतात आणि आता काव्या म्हणत असते, नाही नाही, पार्थना काहीच होणार नाही, मला त्यांच्याकडे गेलं पाहिजे, असं म्हणून ती जातच असते. तेवढ्यातच मानिनी म्हणते, नाही नाही, तू पार्थकडे अजिबात जायचं नाही. आता काव्या म्हणते, मी जाणार म्हणजे जाणारच. आता मानिनी म्हणते, तू जर गेलीस ना तर तुला पार्थची शपथ आहे, असं म्हणल्यानंतर काव्या जागच्या जागीच उभी राहते. आता पुढील भागामध्ये नेमकं काव्या काय करणार आहे, पार्थला कधी बरं वाटणार आहे, हेच आपण पाहणार आहोत. हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.